पनवेल महानगरपालिका हद्दीतील कळंबोली येथील वैशाली वाईन्सच्या बाजूला असलेले न्यू बिकानेर स्वीट्स या दुकानातून दिनेश पाटील राहणार कळंबोली या ग्राहकानं कचोरी घरी नेली होती. घरी जाऊन कचोरी खायला गेले असता सर्व कचोरी या बुरशीयुक्त असल्याचं निदर्शनास आलंय. तसेच दिनेश पाटील यांच्या लहान मुलीनं देखील ही कचोरी खाल्ली असून यामुळे आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी यानंतर या ठिकाणी स्वीट्सवाल्यानं त्यांच्या ओळखीच्या पोलिसाला बोलवून तुमच्यावरच खंडणी दाखल करू असा दम पोलिसांना दिल्याचा आरोपही दिनेश पाटील यांनी केला असून याबाबत दिनेश पाटील हे अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार दाखल करणार असल्याचं देखील दिनेश पाटील यांनी यावेळी कोकण संध्याशी बोलताना सांगितलंय.
ही कचोरी मी 6 वाजता घेऊन गेलेलो. माझ्या मुलीने अर्धी खाल्ली आणि त्याच्यानंतर मी बघितलं, त्याच्यावरती पूर्ण बुरशी पडलेली होती. ह्या कचोरीवरती भरपूर घाणेरडी झालेली होती आणि ती उलटी करत होती. तेव्हा माझं आणि माझ्या बायकोचं लक्ष गेलं. माझी बायको आणि मी आम्ही पटकन याच्याकडे आलो आणि याला सांगितलं की बाबा, तुझी ही बुरशी झालेली कचोरी आहे. बोललो, ही कचोरी तू लोकांना वाटतोय, हे करतोय, ते करतोय. तर मग तो काय बोलला, बोलतो ते ठीक है, आधा किलो मिठाई मेरे से लेके जाओ. बोला, भाई, तेरा मिठाई मेरे को नहीं चाहिए. तू ये जो है, जो गंदगी बेच रहा है, वो गंदगी बंद कर तेरा बेचना, या नहीं तो तेरा ताला लगा दे. मेरे को फूड, तेरा फूड का जो ये रहेगा, सर्टिफिकेट रहेगा, वो मेरे को बता देना. हा जो शेड होता त्याला ये इधर आ. याला मी सांगितलं की बाबा, तेरा सर्टिफिकेट बताय तूने अभी तक मेरे को? सर्टिफिकेट बताय तेरा, जो भी है लाइसेंस बताय मेरे को अभी?
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.